Kavad Yatra प्रकरणात आता सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पूर्ण झाली आहे. कोर्टानं नेमप्लेट लावण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिली आहे आणि दुकानदारांना नाव लिहिण्याची गरज नाही असं म्हटलंय सुप्रीम कोर्टानं. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड सरकारला नोटीस जारी केली आहे आणि शुक्रवारपर्यंत उत्तर देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत, त्या या संदर्भात आणखी डिटेल्स त्यांच्याकडून घेऊया. उर्वशी, Kavad Yatra प्रकरणात सुप्रीम कोर्टानं सुनावणी आता पूर्ण करत मोठा निर्णय दिलाय, काय नेमके तपशील आहेत?
हा खूप मोठा निर्णय आहे. सर्वोच्च न्यायालयाने उत्तर प्रदेश सरकारच्या आदेशाला स्थगिती दिली आहे. म्हणजे आता कावड यात्रेदरम्यान दुकान मालकांना बाहेर जे आहे नावाला जे ही स्थगिती त्यांना आता बंधनकारक नाही आहे. त्यांच्या नावावर तर उच्च न्यायालयाने इतकंच नव्हे तर त्यांनी राज्य म्हणजे उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मध्य प्रदेश या तिन्ही राज्यांच्या सरकारला नोटीस पण जारी केली आहे आणि ती नोटीस जे आहे त्याचं उत्तर त्यांना शुक्रवारपर्यंत द्यायचं आहे.
हम्म हम्म
26 जुलैला अगली सुनवाई होणार आणि तिथे यांना सगळ्यांना उत्तर द्यायचं आहे.
हम्म
आपण बघितलं तर ह्या पूर्ण आदेशाला घेऊन खूप आज पार्लमेंटच्या बाहेर पण सगळ्या MPs जे होते ते विरोधात बोलत होते.
हम्म होय
इनफॅक्ट NDAच्या अलायन्समधून म्हणजेच प्रफुल्ल पटेल, अजित पवारांच्या गटाने पण काल ऑल इंडिया पार्टी मीटिंगमध्ये याचा विरोध केलेला आणि आज सर्वोच्च न्यायालयामध्ये ही पूर्ण सुनवाई होती, जिथे महुआ मोइत्रा म्हणजे TMCची जी महुआ मोइत्रा यांनी काही NGOसह याचिकावर सुनवाई साठी सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजा नॉक केलेला आणि आज या ह्याच्यावरती जेव्हा अपडेट आला आहे किंवा एक कोर्टाने ऑर्डर केलंय तर त्यात उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मध्य प्रदेश या सगळ्या राज्यांना नोटीस जारी केली आणि त्यांना उत्तर दिलं आणि तेव्हापर्यंत या निर्देशाला स्थगिती देण्यात आली.
होय हम्म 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 ठीक ठीक ठीक. उर्वशी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना ही सगळ्यात महत्त्वाची या क्षणाची मोठी बातमी सांगूया. Kavad Yatra प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी पूर्ण झाली आहे आणि कोर्टानं नेमप्लेट लावण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला तात्पुरती स्थगिती दिलेली आहे. त्यामुळे आता दुकानदारांना, Kavad Yatra जिथून निघते तिथल्या दुकानदारांना, या पथावरच्या दुकानदारांना नाव लिहिण्याची गरज नाहीये. सुप्रीम कोर्टानं उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, उत्तराखंड सरकारला नोटीस जारी करत शुक्रवारपर्यंत या संदर्भात उत्तर देण्यासाठी सांगितलेलं आहे.
Zee 24 Taas.